तुम्ही माझ्या अंगावर नका.
हा.
एक तर मी असा बारीक बारीक हा, आणि तुम्ही अंगावर आल्यावर मी पडल्यावर त्या उंदरासारखं खाली शिंगरून जायचो.
हा. हो बरोबर आहे.
हा, पण ऐकलं का त्या आपल्या स्टेजवरती ते भीमथडी साहित्य संमेलन चाललंय का नाही?
खात पीत जा जरा. हा. हा? हा.
हा, तिथं का नाही झकास कार्यक्रम आहे.
कुठला पण?
अहो गौतमी पाटील बोलवलं नाही बा, त्या गौतमी पाटीलला काय नुसतं असं असं करायचं का?
आणणार गौतमी पाटील येणार आहे? अहो, धाव धावता कशाला हो? अहो सांगा ना पण.
अहो ठेका झालं पाहिजे.
अहो प्रेमाने सांगा.
नाही नाही, ठेकाच झालं पाहिजे.
झकास झालं पाहिजे.
नृत्यका नाचली पाहिजे, लाजली पाहिजे.
नाचली पाहिजे, लाजली पाहिजे.
इकडं कुठे आहे तिकडे जा.
अहो लाजली पाहिजे म्हणून सांगतो ना मी.
मी काय नृत्य का वाटली का तुम्हाला?
असं थोडं मनात आणलं चित्र.
सांगतो तो कसे नाचणं कसं असावं,
कसं?
शोभून दिसावं, शोभून दिसावं. असं सौंदर्य नाही, नाचणं म्हणतोय.
मग शोभून दिसावं.
नाचणं शोभून दिसावं, आकर्षित असावं, ठेक्यामध्ये कसं लावण्य असावं, डोळ्यामध्ये.
बर. आकर्षित असावं. अरे वा, बरोबर आहे.
अरे मेल्या तिकडे सारखी इथं काय
मी म्हंटल असं असावं म्हणजे कसं असावं?
लावणी सांगू कशी असते?
हा कसं?
लावणीतलं वलय, लावणीतलं वलय, दुधावरची मलई.
बर. बर. आ आ वा वा
आहा, अजिबात मला मला बरोबर आहे का नाही?
वा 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 वा.
बरोबर आहे ना? लावणीतलं वलय आणि दुधावरची मलई.
मलई. मलई.
बाबा बाबा बाबा,
बा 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 बा.
येणारच आहे का? सांगतोय काय?
मी नाही.
तोंडावर घेतली मलय कशी लागती, कशी लागती?
बर. हा हा
गोड. तशी लावणीतल्या ठेक्याचा गोडवा आपल्या मनाला भांबावून गेला पाहिजे.
हा.
ते काय तुम्हाला माहिती आहे?
काय?
बालगंधर्व माहिती आहे?
हा हा.
बालगंधर्व काय नाचत होते, काय नृत्य होतं.
गंधर्व. हा. वा, धन्य आहे, ग्रेट.
अरे अरे माझ्यासारखा माणूस, मला कळलंच नाही ही स्त्री आहे का पुरुष.
हा.
कारण बालगंधर्व असेच दिसत होते.
बालगंधर्व. वा.
त्यांची नृत्य गाणं.
पण खरं.
जीवाची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोडा की हे माझं बोट, राया सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट. आली बहरून ही रात राणी, माझी नाजूक नाजूक जवानी. हो आली बहरून ही रात राणी, माझी नाजूक नाजूक जवानी. माझ्या काळजात तुम्हा ठेवूनी, विडा इश्काचा आले घेऊनी. प्रीतीचा हा गुलकंद चाखून, प्रीतीचा हा गुलकंद चाखून, रंगवाना गुलाबी ओठ, तुमचं रंगवाना गुलाबी ओठ. आहो शेठ लई दिसान झाली या भेट. अहो अहो शेठ या बसा की. आहो शेठ लई दिसान झाली या भेट.